जिंदाबाद. ॲडव्होकेट बी एम रेगे, अ, अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आज अ, जी अ, नगर रोड रुंदीकरणाची कार्यवाही पुण्यामध्ये चालू आहे, म्हणजे तत्वतः रुंदीकरण किंवा रुंदीकरणासाठी आडव आ आडवण आडवं करणाऱ्या अतिक्रमण पाडण्याच्या विरोधात आम्ही नाही. मला चांगलं आठवतं आहे, पुणे नगर रोडाचं रोडचे रुंदीकरण करत असताना रामवाडी भागामध्ये सिद्धार्थनगर ही एक वस्ती रस्त्यामध्ये येत होती, परंतु त्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाकडे पहिल्यांदा पुनर्वसन आणि त्याच्यानंतर रस्ता रुंदीकरण अशी मागणी ठेवली होती आणि ती प्रशासनाने अमान्य केली, म्हणून आपण मुंबईच्या हायकोर्टामध्ये गेलो आणि कोर्टाने महानगरपालिकेला धडधडीत आदेश दिला की रस्त्यात जाणाऱ्या लोकांचं प्रथम पुनर्वसन करा आणि त्याच्यानंतर रस्ता रुंदीकरण करा. आज जी वाघोलीमध्ये अतिक्रमण कार्यवाही पोलीस प्रशासनाच्या संरक्षणाखाली चालू आहे, या कार्यवाहीच्या संदर्भामध्ये मला इतकंच म्हणायचं आहे की भारतीय संविधानातील कलम एकवीस की जो सगळ्यांचा निवाऱ्याचा अधिकार आणि जगण्याचा अधिकार सुरक्षित करण्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये आपण नुकतंच सव्वीस जानेवारी हा प्रजेचा सत्ताक दिन साजरा केलेला आहे. कारवाई ही कोणाच्या दबावाखाली येऊन होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो, परंतु अतिक्रमण कार्यवाही करत असताना शासनाने, प्रशासनाने तो जो प्रोसिजर आहे तो फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. नैसर्गिक न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा माणसांना त्यांचे अधिकार, त्यांचं त्यांचे म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. केवळ त्यांना तुमची घरं उद्या पाडली जातील असं सांगून कोणतीही कार्यवाही ही कायदेशीर होत नाही. भलं आमच्या गोरगरिबांची अतिक्रमणं ही बेकायदेशीर आहेत, परंतु प्रशासनाला बेकायदेशीररित्या कारवाई करता येणार नाही, इतकंच मी प्रशासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो. आजची ज्या कार्यवाहीमध्ये गोरगरीब, उपेक्षित, स्थलांतरित कामगारांची काही घरं पाडण्यात आलेली आहेत, याचा मी पूर्णतः निषेध करतो. आणि जर शासनाने, प्रशासनाने जर प्रोसिजर फॉलो न केला नसेल तर आम्ही यासाठी द्या दाद निवेदन करून मागू आणि जर बिगर प्रशासकीय प्रोसिजर फॉलो न करता कार्यवाही करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशीसुद्धा आम्ही मागणी करू. पुनशा एकदा सांगतो आहे की रस्ता रुंदीकरण किंवा अतिक्रमण रस्त्यात येणारी पाडण्याच्या विरोधात आम्ही मुळीच पहिल्यापासून नाही, परंतु अतिक्रमण पाडत असताना प्रशासनाने घातले घा प्रशासनाला दिलेला प्रोसिजर हा प्रशासनाने फॉलो करावा, अन्यथा प्रशासनाला त्यास कारवाईबाबत जबाब द्यावा लागेल. याबद्दल त्यांनी दक्षता घ्यावी आणि गोरगरिबांची घरं पाडत असताना प्रशासनाने सहानुभूतक विचार केला पाहिजेत, इतकंच माझं म्हणणं आहे. जिंदाबाद.